मलाबार गोल्डमध्ये 2.48 लाखांची चोरी, 6 तास आरोपी महिला गजाआड, 3,18,000चा मुद्देमाल जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. akola शहरातील मलाबार गोल्ड अँड डायमंड या सोने दुकानात चेहऱ्यावर स्कार्फ बांधून 2.48 लाखांची चोरी करणाऱ्या महिलेला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अवघ्या 6 तासात अटक केली. या महिलेकडून चोरीला गेलेल्या सोन्यासह 3,18,622 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. फिर्यादी प्रवीण बालाजी वडजे, वय 32 वर्षे, राहणार राऊतवाडी, मधुप्रभा अपार्टमेंट यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मलाबार गोल्ड अँड डायमंड सोने दुकानात एका अनोळखी महिलेने चेहऱ्यावर स्कार्फ बांधून स्वतःची ओळख लपवून सोन्याची चेन घेण्यास बहाणा केला. या दरम्यान महिलेसमोर चेनचा ट्रे ठेवण्यात आला. महिलेने सेल्समॅनची नजर चुकवून 2,48,622 रुपयांचे 4 व 24 ग्राम सोन्याची चेन लंपास केली. या प्रकरणी सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीनुसार भारतीय न्याय संहितेच्या कलम 305 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेचा तपास पथकाने तांत्रिक विश्लेषण व गुप्त महिलेच्या आधारे कैलास टेकडी परिसरातील महिला ईशा सत्यप्रकाश पांडे, वय 22 वर्षे, राहणार शिवमंदिर जवळ कैलास टेकडी हिला ताब्यात घेतले. महिलेची कसून चौकशी केली असता महिलेने चोरी केल्याची कबुली दिली. आरोपी महिलेच्या ताब्यात 2,48,622 रुपयांच्या सोन्याचे चैन, 70 हजाराचे वापरलेले वाईन TVS असा एकूण 3,18,622चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक akola बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी, सिव्हिल लाईनचे पोलीस निरीक्षक जयंत सातव, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांचे मार्गदर्शनात PSI Majid Pathan, SSI Ganesh Pande, Ravi Khandare, Mahendra Biliye, Wasimuddin Shaikh, Mohammed Ejaz, Abdul Majid, Firoz Khan, Bhaskar Dhutre, Ashok Sonone, Anol Dipke, Satish Pawar, Rahul Gaikwad, Tulsa Dubey, Prakash Kamalakar यांनी केली.